नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर लवकरच आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यासाठी आपण इथे talniche modak कसे बनवतात ते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तर पाहूया ते कसे बनवतात. तर इथे बघू शकता आपण talniche modak करण्यासाठी इथे आपण तूप घेतलेलं आहे, एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, हे जायफळ घेतलेलं आहे आणि हे वल्ल खोबरं घेतलेलं आहे बारीक करून, आणि ते गूळ घेतलेला आहे आपण. तर इथे आपण आता पाहूया सारण कसं बनवतात. तरी तर इथे आपली कढई गरम झालेली आहे, एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप छान असं तेला तूप छान आपलं विरघळलेलं आहे. तर यामध्ये आपण आता ओलं खोबरं टाकून घेणार आहे. हे छान असं तुपामध्ये चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ओल्या खोबऱ्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण हे थोडंसं असं साईडला करायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण परत एक चमचा तूप टाकून घेणार आहे, सेंटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण सुके ड्रायफ्रूट घेतले होते ते छान असे तुपामध्ये खालीवरी करून घ्यायचे आहे. ह्यालाही छान असं आपण गोल्डन कलर येईपर्यंत छान असे तुपामध्ये परतून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ड्रायफ्रूटलाही छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून त्यामध्ये गूळ टाकून घेणार आहे. गुळालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. तर इथे आपण थोडंसं जायफळ खिसून घेणार आहे, हेही छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं मोदक बनवण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे एका छोट्या वाटीमध्ये थंड करण्यासाठी ठेवणार आहे आणि परत आपण ह्याच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. तर इथे बघू शकता आपण छान अशी स्वच्छ कढई धुवून याच्यामध्ये आता परत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे आता आपण तेल टाकून घेऊया. तर इथे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलाला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम होईपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण एक वाटी पीठ घेतलेलं होतं. तर इथे आपण गोळा बनवून घेतलेला होता अगोदरच पिठाचा तयार करून. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आणि जास्ती पातळही नाही जास्ती घट्टही नाही, मीडियम आकाराचा बनवून घेतलेला आहे. तर आता पाहूया आपण मोदक कसे बनवतात. तर इथे बघू शकता आपण सारण थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झालेलं आहे आता आपलं सारण. आता आपण मोदक बनवून घेऊया. छान अशा ह्याला चून टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे, किंवा गुडही बोलू शकता तुम्ही, ह्याला कळ्याही बोलल्या जातात. हे छान असं एकदम जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं मोदक तयार झालेला आहे आणि आपण अशाच प्रकारे सर्व बनवून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपलं तेलही छान तापलेलं आहे. तर आता आपण इथे मोदक तळून घेऊया. इथे आपण गॅस लो ठेवलेला आहे जेणेकरून आपले मोदक कच्चे राहणार नाहीत आणि एकदम छान तळले जातील. याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एकदम छान आणि खुसखुशीत लागतील. तर इथे बघू शकता आपले मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहेत. ह्याला talniche modak बोलतात. ह्याला आपण तळून केल्यामुळे त्याला talniche modak बोलले जातं. एकदम छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.